हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहेत भेंडीची भाजी. तर भेंडी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याला पुसून घेऊन आपण कटिंग करून घेऊया. तर चला भेंडीची भाजी बनवूया आपण. तर भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याचं पाठीमागचं पुढचं थोडं थोडं कट करून घेतलेलं आहे. आणि भेंडी आपल्याला जास्त बारीक नाही कापायची, थोडी थोडी अशी मोठीच कापायची. पाहू शकतो भेंडी एकदम कवळी आहे मस्तपैकी. तशीच आपल्याला सर्व भेंडी चिरून घ्यायची. इथे आपली पाहू शकता सर्व भेंडी कापून तयार आहे. तर आपल्याला इथं 2 कांदे घेतलेले आहेत आपण, ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपण इथे कांदा कटिंग करून घेतलेला, लसूण सोलून घेतलेला आहे, टोमॅटो कटिंग करून घ्यायचा आहे. लसूण थोडा बारीक बारीक कटिंग करून घेऊया. इथे 2 चम्मच तेल घेतलेले आपण, त्याच्यामध्ये कटिंग केलेला लसूण टाकून देऊया. पाहू शकता लसूण आपला कलर चेंज होत आलेला आहे, त्याचा करपेल तो. त्याच्यामध्ये आपण कटिंग केलेली मिरची टाकूया. तुम्हाला अजून बारीक कटिंग करायची ती मिरची कटिंग करू शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये कटिंग केलेला कांदा टाकून घेऊया आपण. कोणी कोणी भेंडी आधी भाजून पण घेतं मित्रांनो. प्रत्येकाची भेंडी करायची पद्धती वेगळी असते. कांद्याचा कलर पाहू शकता पूर्णपणे चेंज झालेला आपला, म्हणजे कांद्याचा कच्चापणा निघून गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो जास्त बारीक नाही केलेला मी, मोठाच कापलेला आहे. आपलं टोमॅटो पण पाहू शकता पूर्णपणे भाजून झालेले आहे. त्याच्यामध्ये आता कटिंग केलेली भेंडी टाकून घेऊया आपण. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
पाहू शकता, आपली भेंडी तयार होत आलेली आहे. अजून एक 5 मिनटं ठेवली की लगेच शिजणार. भेंडी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पाहू शकता. तर मित्रांनो, आपली भेंडी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, मीठ चवीपुरता आणि थोडासा घरगुती मसाला टाकूया आपण. आपण मिरची कापून टाकलेली आहे, मसाले थोडेसे टाकलेले. ते आधी टाकले ना ते करपून जातात सगळे, म्हणून लास्टला टाकायचे. पाहू शकता, आपली भेंडी पूर्णपणे तयार झालेली. त्याच्यामध्ये वरतून आपण कोथिंबीर टाकून देऊया आणि मिक्स करूया. आपली भेंडी झटकीपट तयार झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली भेंडीची भाजी झटकीपट तयार झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. आमच्या घरात नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेला. मला एकटीलाच आवडतो शेंगदाण्याचं कूट, बाकी नाही आवडत कोणाला. तर पाहू शकता, भेंडी आपली छानपैकी तयार झालेली आहे कमी साहित्यामध्ये. तर अशी भेंडी तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की घरी बनवून पहा आणि भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.